नमस्कार, मी शिवाजी सुरवसे, yes news मराठीमध्ये आपलं स्वागत. सोलापूरकरांच्या अत्यंत महत्त्वाच्या अशा दोन विषयावरती मी प्रकाश टाकणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की खासदार प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्तांवर जे काही ताशेरे ओढले त्या माध्यमातून अनेक घटनांचा उलगडा होणं बाकी आहे. केंद्र सरकारच्या NCAP म्हणजेच नॅशनल क्लीन एअर मिशन या प्रोग्राममधून Solapur महापालिकेला केंद्र शासनाच्या माध्यमातून आजवर पंचावन्न कोटी रुपये मिळाले. या पंचावन्न कोटींच्या माध्यमातून Solapur महापालिकेने काही चौकांचं सुशोभीकरण, काही रस्ते करणे, तसेच काही दुभाजकामध्ये माती काढून नव्याने माती टाकणं आणि त्या ठिकाणी वृक्षारोपण करणं अशी काही कामं केली. ती बहुतांश कामं निकृष्ट दर्जाची झाली हे ठामपणे सांगतो. याच बाबत आमदार, खासदार यांना विश्वासात न घेता महापालिका प्रशासनाने ठराविक मक्तेदारांना ही कामं दिली याचा रोष मनात धरून प्रणिती शिंदे यांनी महापालिका आयुक्त, महापालिकेचे नगर अभियंता, महापालिकेचे इतर प्रशासनातले अधिकारी यांच्यावर चांगलेच ताशेरे मारले. आपल्या सगळ्यांना माहित आहे की ते या संदर्भात काय म्हणाले, ऐका.
उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे?
आम्ही ठराविक
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या. आता मला सांगा, तुम्ही एनकॅपचं काय करणार आहात आणि हे जे आजची काल आणि आजची परिस्थिती आहे सोलापुरात उद्भवली शहरात, त्याचं काय करणार? NCAP हा केंद्र शासनाचा निधी आहे. त्या जी आर मध्ये पण लिहिलं की सगळ्या लोकप्रतिनिधींना तुम्ही कॉन्फिडन्स मध्ये घ्या, त्यांची यादी घ्या आणि मगच तुम्ही हे लिस्ट करा.
किती कामं झाली असतील?
पण आज ते स्वतः म्हणाले की आम्ही कट केली तर अडचणीत येऊ आणि अजून घेतली तरी अडचणीत येऊ.
तुम्हाला न सांगता.
ती पूर्ण एनकॅपची लिस्ट न सांगताय.
धूळमुक्त शहर करण्यासाठी केंद्र सरकार अनेक उपाययोजना करत आहे. भुरेलाल कमिटीनं जी काही दहा अतिप्रदूषित शहरं निवडली होती त्यामध्ये Solapur शहराचा समावेश होता. या भुरेलाल कमिटीनं Solapur महापालिकेला अनेक सूचना दिल्या होत्या, मात्र त्या सूचना पायदळी तुडवण्यात आल्या आहेत. त्यामुळेच Solapur शहरातील धुळीचं प्रदूषण अजूनही कमी होत नाही. केंद्र सरकारच्या पंचावन्न कोटी रुपयांच्या निधीतून महापालिकेने जी काही कामं केली त्या माध्यमातून Solapur शहरातील किती धूळ कमी झाली याचं उत्तर महापालिका प्रशासनानं देणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर ही गरज नसलेली कामं करून पुन्हा स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं कोट्यावधी रुपयांचा निधी चुराडा केला त्याच पद्धतीनं NCAP योजनेतून आलेला निधी अशाच पद्धतीनं केवळ ठेकेदार आणि केवळ आमदार खासदारांची मर्जी राखण्यासाठी नको ती कामं करून पुन्हा शहर धुळीच्या खाईत लोटण्याचा हा प्रकार आहे. Solapur शहरातील या सर्व कामांचं ऑडिट झालं पाहिजे. जी चुकीची कामं झालेली आहेत त्यांच्यावरती नक्की कारवाई झाली पाहिजे. Solapur शहरामध्ये रस्ते, आणि चौक सुशोभीकरण करून किंवा फक्त डिव्हायडर मधील वारंवार तीच माती काढून त्याच त्याच ठिकाणी झाडं लावून शहरातील धूळ कमी होणार नाही. याचं चांगलं ऑडिट व्यवस्थित झालं पाहिजे आणि केंद्र सरकारने दिलेल्या निधीचा योग्य उपयोग झाला पाहिजे. नाहीतर पुन्हा यामध्ये Solapur स्मार्ट सिटी योजनेत ज्या पद्धतीने भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभार झाला तोच NCAP मध्ये दिसेल हे मात्र नक्की. कारण आणखी चाळीस कोटी रुपयाची कामं Solapur शहरात होऊ घातलेली आहेत. खासदार प्रणिती शिंदे यांनी गोंधळ घातल्यामुळं ही टेंडर प्रक्रिया लांबली आहे. पुन्हा काही कामं त्यांनी सुचवलेली जी एरिया आहे त्या एरियामध्ये महापालिका करणार आहे. त्यामुळे महापालिका प्रशासनाला खासदार प्रणिती शिंदे यांनी वटणीवर आणल्यामुळं काही निधी खासदार प्रणिती शिंदे सांगतील त्या ठिकाणी खर्च होणार आहे हे नक्की. Solapur शहरातील ड्रेनेज व्यवस्था आजवर कोट्यावधी रुपये आमदार, खासदार, महापालिका निधी, मुख्यमंत्री विशेष निधी, जिल्हास्तर नगरोत्थान अभियान, राज्यस्तर नगरोत्थान अभियान या माध्यमातून Solapur महापालिकेने खर्च केला. मात्र Solapur शहरातील ड्रेनेजची अवस्था आपण पाहतोय. गेल्या चार ते पाच दिवसापासून Solapur शहरात अतिवृष्टी झाली आणि अनेकांच्या घरामध्ये पाणी घुसलं, अनेकांचे संसार उघड्यावर आले, अनेकांच्या घरामध्ये, नगरामध्ये, रस्त्यावरती पाणीच पाणी वाहत आहे. गेली चार दिवस झालं तरी या पाण्याचा निचरा होत नाही. Solapur महापालिकेने स्मार्ट सिटी योजनेच्या माध्यमातून जे काही सिमेंटचे रस्ते केले आणि ज्या ठिकाणी ड्रेनेजच्या लाईन टाकल्या त्या मोठ्या ड्रेनेजच्या लाईन टाक होत्या त्या काढल्या आणि त्या ठिकाणी कमी इंचाच्या ड्रेनेजच्या लाईन घातल्या. त्यामुळेच हा प्रश्न सर्वत्र उद्भवत आहे. त्यामुळे Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या गंभीर चुका केलेल्या आहेत. आज अभियांत्रिकी दिन आहे. मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची आज जयंती आहे. अभियंत्यांना सलाम करण्याचा दिवस आहे. मात्र Solapur महापालिकेचे अधिकारी किंवा Solapur महापालिकेचे इंजिनियर्स खऱ्या अर्थाने इंजिनिअरिंगचं काम करतात की ते क्लर्कचं काम करतात हे या निमित्तातून उघड झालं आहे. Solapur शहरातील जे काही एकोणीस महत्वाचे नाले आहेत त्या नाल्याची खोलीकरण करणं, रुंदीकरण करणं, शिवाय त्या नाल्याची व्यवस्थित पद्धतीनं आजूबाजूचे अतिक्रमण करणं यासाठी Solapur महापालिकेला केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून एकोणीस नाल्यांचं रुंदीकरण आणि खोलीकरण करण्यासाठी तब्बल अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. अद्याप हे काम सुरू झालेलं नाही. या एकोणीस नाल्यावर चौतीस ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे आणि ही अतिक्रमण काढणं महापालिकेच्या नाकातोंडाला येणार आहे. मात्र महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी आजच स्टेटमेंट दिलेलं आहे, ज्या ठिकाणी नाल्यावरती अतिक्रमण झालंय आणि ते अतिक्रमण काढताना विरोध करत असतील तर त्या लोकांवरती गुन्हे दाखल करणार असं त्यांनी सांगितलंय. मात्र हे खूप मोठं धाडसाचं स्टेटमेंट आहे. Solapur शहरातील अतिक्रमण काढली जात नाही, नाल्यावरती खूप मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाली आहे, त्यामुळेच Solapur शहरातील पाणी लवकर निचरा होत नाही आणि अनेक नगरामध्ये पाणी हे अडून राहतं. त्यामुळे Solapur शहरातील ड्रेनेज व्यवस्था कालबाह्य झालेली आहे. दीर्घकालीन यावरती उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता जे काही अठ्ठ्याण्णव कोटीतून ड्रेनेज योजना होणार आहे ती तरी किमान चांगली, व्यवस्थित आणि किमान Solapur शहराचा पन्नास चाळीस वर्षाचा विचार करता केली जावी एवढीच अपेक्षा आहे. नाहीतर ठेकेदाराचं भलं होण्यासाठी ही योजना आहे असं सध्या तरी वाटत आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.